अब जंग लगी तलवार पर धार लगानी होगी, कुछ लोग अपनी औकात भूल गए, शायद अपनी याद दिलानी होगी. काही दिवसांपूर्वी जेव्हा लक्ष्मण हाके उपोषण सोडत होते तेव्हा त्यांच्या बाजूला उभ्या असलेल्या मंत्री छगन भुजबळांनी अशी शेरोशायरी केलेली. त्यावर मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलं की भुजबळांना दंगली घडवायच्या आहेत का, त्यामुळे मराठा समाजाने देखील तयार राहावं. या मुद्द्यावरून दोघांमधला वाद आणखीनच वाढला. लक्ष्मण हाकेंना आम्ही विरोधक मानत नाही, पुढेही मानणार नाही, पण मफलर आडवा टाकून काड्या टाकणारा तिकडे बसला आहे असं म्हणत जरांगे भुजबळांना काउंटर करतायत आणि सोबतच ओबीसींसोबत माझं वाकडं नाही असंही स्पष्ट करतायत. या वादामध्ये या दोघांनी जी पॉलिटिकल स्पेस व्यापली आहे त्यामुळे या दोन्ही नेत्यांच्या मागे जो तो समाज पाठीशी उभा राहील देखील. पण मग छगन भुजबळ ज्या पक्षातनं येतात त्या राष्ट्रवादीचं यात नुकसान नाहीये का, असा प्रश्न आता निर्माण केला जातोय. कारण मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा लढा उभा केला त्यावेळी एकटे छगन भुजबळ असे होते ज्यांनी या विरोधात आवाज उठवला होता. ओबीसींचं आरक्षण महत्त्वाचं आहे ही भूमिका त्यांनी मांडली होती. यामुळे राष्ट्रवादीचा मराठा मतदार दुखावला गेला होता आणि याचाच परिणाम लोकसभा निवडणुकीच्या निकालात दिसला आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 4 पैकी एकच उमेदवार निवडून आलेले. त्यामुळे मराठा समाजाने अजितदादांपासून अंतर राखलं असल्याचं विश्लेषण समोर केलं गेलं आणि त्यासाठी भुजबळांना कारणीभूत ठरवलं गेलं. आता तोंडावर विधानसभा निवडणुका आहेत, विधानसभेतही हेच होणार आहे का अशी भीती आता अजितदादांच्या राष्ट्रवादीला आहे. जर मराठा वोट बँक राष्ट्रवादीपासून लांब गेली तर विधानसभेला अजितदादांना मोठं नुकसान सहन करावं लागेल. जरांगे भुजबळ वादाचा फटका अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत कसा बसू शकतो आणि त्यासाठी छगन भुजबळ कसे कारणीभूत ठरू शकतात हेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. अजितदादा अडचणीत येण्याचं पहिलं कारण असं म्हणता येईल ते म्हणजे भुजबळांना आपल्या नेतृत्वाखाली ठेवणं हे अजितदादांना आव्हानात्मक ठरतंय. राष्ट्रवादीतील बंडानंतर जसं शरद पवारांना चेकमध्ये ठेवणं हे अजित पवारांपुढील आव्हान होतं, तसंच राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांच्या लाईनमध्ये कायम एक नंबर राहणं हे आव्हान देखील अजित पवारांपुढे होतंच. chhagan bhujbal, प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील हे नेते अजित पवारांना सिनियर राहिले. त्याचबरोबर हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, सुनील तटकरे यांनी देखील राष्ट्रवादीत नेतेपद भूषवलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या बंडापेक्षा अजित पवारांचं बंड या नेत्यांच्या कारणामुळे देखील वेगळं होतं. कारण एकनाथ शिंदेंच्या कॅम्पमध्ये एकनाथ शिंदे यांना आव्हान देणारा दुसरा नेता नाहीये, त्यामुळे ते शिंदे कॅम्पमध्ये अजूनही एकनाथ शिंदे यांच्या शब्दाला चॅलेंज केलं जात नाही. तेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीत बऱ्याच नेत्यांचा भरणा असणं हे अजित पवारांसाठी धोकादायक ठरू शकतं. त्यातही chhagan bhujbal यांच्यासारख्या नेत्यामुळे ज्यांनी कधी काळी शरद पवारांच्या नेतृत्वाशी स्पर्धा केली होती त्यांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवणं देखील अजितदादांसाठी आव्हानात्मक ठरतंय.
कारण जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर तर भुजबळ त्यांच्या सर्व राजकीय मर्यादा सोडून लढाईत उतरल्याचं चित्र दिसतंय. पुन्हा एकदा ओबीसी समाजाचे नंबर 1 चे नेते होण्याचा प्रयत्न करताना भुजबळ यांनी स्वतःची ताकद वाढवली आहे. त्यांची विधानं देखील अजित पवार गटाला मारक ठरणारी आहेत. मात्र तरी देखील सातत्याने छगन भुजबळ तशी वक्तव्य करतच आहेत. त्यामुळे अजित पवारांचं भुजबळ ऐकत नाहीयेत का यावर देखील प्रश्नचिन्ह आहे. महत्त्वाचं म्हणजे भाजप आणि भाजपच्या ओबीसी नेत्यांचं भुजबळ यांना जोरदार बॅकिंग असल्याच्या चर्चा देखील आहेत. भुजबळांच्या वक्तव्यांमुळे मराठा समाजात नाराजी, त्यामुळे अजित पवारांचा स्ट्रॉंग बेस असलेली मराठा वोट बँक देखील धोक्यात आली आहे. मात्र ओबीसींच्या जीवावर भुजबळांची ताकद मात्र वाढतच चालली आहे. त्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वाला चॅलेंज देण्याची पुरेपूर तयारी भुजबळांनी केली आहे. आणि याचंच उदाहरण म्हणजे नाशिकमधून लोकसभेचं तिकीट नाकारल्याने chhagan bhujbal नाराज होते. मात्र आपल्याला राज्यसभेवरती पाठवलं जाईल अशी अपेक्षा त्यांना होती, ती त्यांनी उघडपणे बोलूनही दाखवली होती. पण सर्वानुमते सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती पाठवण्यात आलं. त्यानंतर chhagan bhujbal यांची नाराजी आणखीनच वाढली. यामुळे भुजबळ आणि अजितदादांमध्ये बेबनाव झाल्याच्या चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहेत. पक्षांतर्गतली आव्हानं सोडल्यास जरांगे भुजबळ वादात भुजबळांमुळे अजित पवार अडचणीत येण्याचं दुसरं कारण महत्त्वाचं ठरतंय, ते म्हणजे जरांगे पाटलांनी व्यापलेली मराठा राजकारणाची स्पेस. अजित पवार जेव्हा राष्ट्रवादीतून बाहेर पडले तेव्हा आमदारांच्या जुळवाजुळवीबरोबरच कास्ट इक्वेशन देखील अजित पवारांना सांभाळायचं होतं. महाराष्ट्रात शरद पवार यांच्या उदयानंतर मराठा वोट बँकेवर शरद पवार एक हाती होल्ड ठेवून आले. आजही नॅशनल पॉलिटिक्समध्ये मराठा स्ट्रॉंग लीडर म्हणूनच शरद पवारांचा उल्लेख होतो. मात्र शरद पवार यांच्या या स्थानाला धक्का देण्याची क्षमता राखून होते ते अजित पवार. विशेषतः शरद पवारांच्या तालमीत तयार झालेली मराठा लीडरशिप अजित पवारांच्या मागे उभी राहिल्यामुळं मराठा वोट बँकेचं शरद पवार ते अजित पवार असं स्मूथ ट्रान्झिशन झालं असतं. मात्र या स्थित्यंतरामध्ये आले ते जरांगे पाटील. मराठा राजकारण स्थित्यंतराच्या फेजमधून जात असताना जरांगे पाटलांच्या रूपाने एक मजबूत ऑप्शन समोर आला. आज जरांगे पाटलांच्या मागे मराठा समाज संपूर्णपणे ताकदीने उभा राहताना दिसतोय. विशेषतः बहुसंख्य गरीब आणि विस्थापित मराठे जरांगे पाटलांमध्ये आपला नेता पाहतात. जरांगे पाटील सध्या तरी राजकीय नेतृत्व देत नसले तरी त्यांनी प्रस्थापित मराठा नेतृत्वाची डोकेदुखी नक्कीच वाढवली आहे. सोबतच महायुतीच्या अनेक बड्या नेत्यांचा या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला आणि त्यातच सर्वाधिक फटका बसला तो अजित पवारांना, कारण सर्वाधिक कमी म्हणजेच एकमेव सुनील तटकरे हे त्यांचे खासदार म्हणून निवडून आलेत. याचीच पुनरावृत्ती विधानसभा निवडणुकीत होऊ शकते, कारण जरांगे भुजबळ वादात भाजपच्या ओबीसींना उघड पाठिंबा देण्याच्या धोरणामुळे अजित पवार यांना मराठा कार्ड देखील खेळता येणार नाही असं दिसतंय. मराठा आणि ओबीसी या वादामध्ये भाजपने उघडपणे ओबीसी समाजाच्या बाजूने भूमिका घेतल्याचं दिसून आलं. महाराष्ट्र भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस, भाजप महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी लोकसभा निवडणुकीच्या आधी जो ओबीसी की बात करेगा वो देश पे राज करेगा अशी भूमिका घेतल्याचं चित्र दिसत होतं. तेव्हा राज्यात मराठा आंदोलन सुरू झालेलं, तेव्हा देखील फडणवीसांनी ओबीसी समाजाच्या आंदोलनास्थळी आवर्जून उपस्थिती लावली होती. तर लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीच्या वेळेस पंकजा मुंडेंनी बाता मारून आणि बेमुदत उपोषण करून आरक्षण मिळत नाही असं विधान केलं होतं. त्याचा परिणाम म्हणजे भाजपचे फक्त 9 खासदार निवडून आले. त्यानंतरही भाजप नेते ओबीसी समाजाच्या बाजूने भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. कारण अलीकडेच लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनास्थळी भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे हजर होत्या. लक्ष्मण हाकेंची भाषा, त्यांचं बोलणं, त्यांचं विचार मांडणं हे सर्व मुद्द्याला धरून आहे. कुणाला ललकारणं, कुणाची बघू म्हणणं किंवा बाह्या सरसावणं ही त्यांची भूमिका नाही असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटलांना अप्रत्यक्ष टोला लगावला होता. भाजपचे ओबीसी नेते जेवढे उघडपणे स्टेटमेंट देत आहेत तेवढ्याच ताकदीनं चंद्रकांत पाटील, राधाकृष्ण विखे पाटील हे स्टेटमेंट देताना दिसत नाहीयेत. जसं भाजपमधल्या मराठा नेत्यांची अडचण झाली आहे तशी शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांची देखील अडचण झालेली आहे. भाजपने मजबूतीने घेतलेल्या भूमिकेनंतर अजित पवार यांनी भाजप बरोबर युतीत असल्यामुळे मराठा आरक्षणावरती ना कोणता डिफेन्सिव्ह स्टँड घेता येतोय ना तो पुढे घेण्याची ते रिस्क घेत आहेत. यामुळे शरद पवार यांच्यानंतर मराठा स्ट्रॉंग लीडर होण्याचं अजित पवार यांचं स्वप्न सध्या तरी लांबणीवरती पडणार आहे. त्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत ते छगन भुजबळ. लोकसभेच्या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये छगन भुजबळ यांना उमेदवारी दिल्यास त्याचे परिणाम महायुतीला संपूर्ण महाराष्ट्रात भोगावे लागतील असा इशारा हा सकल मराठा क्रांती मोर्चाने निवडणुकीच्या वेळेस दिला होता आणि यामुळेच नाशिकच्या जागेवरनं छगन भुजबळांना माघार घ्यावी लागली होती. याशिवाय भुजबळांसारख्या महत्त्वाच्या नेत्यांचा लाभ अजित पवारांना निवडणुकीच्या प्रचारात झाल्याचं देखील दिसून आलं नाहीये. चंद्रपूरचा अपवाद वगळता भुजबळ कुठेही प्रचारात सहभागी झाले नव्हते. ते प्रचारात सक्रिय झाल्यास राज्यात मराठा ओबीसी वादाला नव्याने धार चढेल अशी धास्ती महायुतीच्या नेत्यांना होती. त्यामुळे अजित पवार गटच नाही तर मित्रपक्षांनी देखील भुजबळांना प्रचारापासून लांब ठेवलं होतं. येत्या विधानसभा निवडणुकीतही जर हेच घडलं तर राज्यातील मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा विचार करून अजित पवारांना मराठा कार्ड देखील खेळता येणार नाही. जरांगे भुजबळ वादात अजित पवार अडचणीत येण्याचं चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे राज्यात मराठा स्पेस व्यापण्यासाठी एकनाथ शिंदेंना बळ मिळू शकतं. सत्तेत येण्याच्या आधी शिवसेनेचे एक मास लीडर, शहरी नेतृत्व अशी एकनाथ शिंदेंची ओळख बनली होती. त्यांची मराठा असण्याची आयडेंटिटी त्यांच्या एकूण राजकारणाचा तितकासा भाग नव्हतीच. पण जरांगे पाटलांच्या आंदोलनामध्ये एक गोष्ट झाली ती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या मराठा असण्याला सातत्याने हायलाईट केलं गेलं. तितकं ते अजित पवारांच्या बाबतीत घडलं नाही. जेव्हा जेव्हा जरांगे पाटील आंदोलनाला बसले किंवा बसतात तेव्हा तेव्हा जरांगे पाटील फडणवीसांच्या, भुजबळांच्या विरोधात ज्या पद्धतीने विधानं करतात तितके हार्श स्टेटमेंट ते एकनाथ शिंदेंच्या विरोधात करताना दिसत नाहीत. एकीकडे जरांगे पाटील शिंदेंच्या बाजूने मवाळ भूमिका घेताना दिसतात तर दुसऱ्या बाजूला ते अजित पवारांच्या बाबत बोलतही नाहीत.
त्यामुळे सत्तेत असूनही शिंदेच्या विरोधात मराठा सेंटिमेंट तितक्या प्रमाणात गेलं दिसून आलं नाही. जरांगेंच्या आंदोलनाच्या वेळेस एकनाथ शिंदे मराठा असल्याने ते मराठा आरक्षणाच्या बाजूने सॉफ्ट भूमिका घेत आहेत हा आरोप देखील एक मराठा लीडर म्हणून एकनाथ शिंदे यांच्या पचनी पडत होता आणि ते सत्तेत असूनही अजित पवारांच्या बाजूने यातील एकही गोष्ट घडताना दिसून आली नाही. मराठा आरक्षणाच्या आंदोलनावर कोणतीही भूमिका न स्वीकारल्याने अजित पवार महत्त्वाच्या वेळी लाईमलाईटपासून लांब राहिले. सत्तेत बसलेला मराठा नेता असूनही मराठा समाजासाठी तुम्ही काय केलं असा प्रश्न अजित पवारांच्या समोर निर्माण केला गेला. त्यातच भुजबळ ओबीसींच्या बाजूने बोलतात, तर मग अजित पवार मराठा समाजाच्या बाजूने का बोलत नाहीत? भुजबळ यांच्या आक्रमकपणाला अजित पवार का थांबवत नाहीत? या प्रश्नाचं उत्तर अजित पवार यांना अजूनपर्यंत देता आलेलं नाहीये. थोडक्यात काय तर या जरांगे विरुद्ध भुजबळ वादामध्ये कोणतीही भूमिका न घेतल्यामुळं अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणातच नाही तर सत्तेच्या राजकारणात आणि स्वतःच्या पक्षात देखील बॅकफूटवर जाण्याची एकूणच शक्यता निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. आणि हे असंच सुरू राहिलं तर जरांगे भुजबळ या वादामुळं अजित पवारांना विधानसभा निवडणुकीत फटका बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.